भाजप सरकारने ब्राह्मण समाजाला खेळवण्याचं काम केले, नांदेडचे आमदार मोहनराव हबाडे. भाजप सरकारने ब्राह्मण समाजाचा परशुराम आर्थिक विकास महामंडळ, मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय, धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी नुसतं खेळण्याचे काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं असून 15 लाख रुपये देतो असं म्हणून आश्वासन दिले. लोकसभेला 40 खासदार आल्याशिवाय राहणार नसल्याचं प्रतिपादन नांदेड दक्षिण आमदार मोहनराव हबाडे यांनी जालना इथे बोलताना सांगितलंय. यावेळी ठाकरे गटाचे शहर प्रमुख घनश्याम खाकीवाले, माजी नगरसेवक बाबूराव पवार, विनोद यादव आदींची उपस्थिती होती.
सांगा सर, आज परशुराम जयंती आहे. ब्राह्मण समाज परशु विकास महामंडळ असेल किंवा धनगर समाजाचे आरक्षण असेल किंवा मराठा समाजाचे आरक्षण असेल, अजून दिलेले नाही, याकडे कसं पाहणार तुम्ही?
मागील 10 वर्षापासून बघितलं असताना केंद्रात भाजपचं सरकार, महाराष्ट्रात भाजपचं सरकार, त्यांनी मराठा आरक्षण लागू केलं होतं, मराठाला आरक्षण दिलं होतं, पण ते आरक्षण न टिकणार दिलं होतं. तर बघितलं का संविधानिक ते नाही का कलम 9मध्ये ठेवून राज्यसभेमध्ये ठेवून ते आरक्षण दिलं असतं तर टिकलं असतं. त्या ठिकाणी बघितलं असताना हे भाजप सरकार आज 10 वर्षापासून जनतेला चुकीचं मार्गदर्शन काय, त्याप्रमाणे धनगरांनासुद्धा त्याच्यामध्ये आरक्षण देतो म्हणून त्यांनी आज 10 वर्ष त्यांना ते पाठीमागं फिरवलं धनगर समाजाला. त्याप्रमाणेच बघितलं असताना मागे त्यांनी बाईट दिली त्या मंत्र्यांनी की आम्ही ब्राह्मण समाजालासुद्धा महामंडळ तयार करू, त्याप्रमाणे त्यांनी महामंडळ दिलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना त्यांनी गोरगरिबांना 15 लाख रुपये आम्ही बाहेर देशातले गेलेले काळाधन ऑफिस आणून म्हणण्यात 15 लाख ते सुद्धा टाकलं नाही. त्याच प्रकारनं फडणवीस सरकारने सांगितलं होतं, तेलंगणाचं अभिनंदन केलं होतं की MSCB हे आम्ही बिल माफ केलं आणि सगळ्याला बिल फ्री होतं आणि आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 3 महिन्यात महाराष्ट्र सरकारलासुद्धा आम्ही सगळ्याची बिलं माफ करू, पण ते सुद्धा या ठिकाणी केलं नाही. खरं बघितलं असताना या भाजप सरकारला लोक कंटाळून गेले. त्यांनी एक शिवसेना पक्ष हा सायकलवर फिरून लोकांनी भाकरी खाऊन उद्धव बाळासाहेबांनी शिवसेना घडवली होती. आज 25 वर्षापासून एक चांगल्या प्रकारचा मराठी मनाचा बिंदू हा शिवसेना पक्ष होता. तो पक्षसुद्धा या भाजप सरकारनं, फडणवीस सरकारनं फोडाफोडीचं राजकारण तो सुद्धा पक्ष फोडला. त्याचप्रमाणे आज बघितलं असताना शरद पवारजींनी शेतकऱ्यांना 75,000 कोटी माफ केली होती. हा शेतकऱ्याचा पक्ष, शेतकऱ्याला सांभाळणारा पक्ष, गोरगरिबाला सांभाळणारा पक्ष राष्ट्रवादीसुद्धा ह्या ठिकाणी फोडली आणि त्याप्रमाणे काँग्रेसचीसुद्धा नाही का पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला, काही काँग्रेसचे नेतेसुद्धा फोडले त्यांनी. याच्या व्यतिरिक्त मनसेलासुद्धा फोडण्याचं त्यांनी काहीतरी लावायचं, म्हणजे असं लबाडीचं करून सगळं पक्षाचा राजकारणाचा धिंगाणा करून संविधान बिघडायच्या पाठीमागलेलं आहे. त्यामुळं आज जनता जागृत झालेली आहे. आज जनता आज आज महाराष्ट्रात लोकसभेचं निवडणूक ह्या प्रकारचा आहे, जनता विरुद्ध सरकार, जनता विरुद्ध भाजप सरकार. आज त्याकरता महाराष्ट्रात एकतर्फी कमीत कमी 40 महाविकास आघाडीचे खासदार आल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चित आहे. मी नांदेड दक्षिणचा आमदार असल्यामुळं आम्हाला पक्षासाठी नानाभाऊ पटोले आणि रमेशजी जेथलिया यांनी प्रभारी म्हणून आमची सगळ्या नांदेडच्या सगळे माजी आजी नगरसेवक माझ्या संघ आज 7-10 नगरसेवक आले आणि आम्ही 4 दिवसापासून आज महाविकास आघाडीच्या प्रचारात या ठिकाणी आलो आहोत.